9:30. आता आपल्याला लाडूची ऑर्डर आहे उद्या सकाळी अर्जंट, त्यांना 1.5 किलो लाडू द्यायचे आहेत. हे बघा किती भरपूर ड्रायफ्रूट आहे आपल्या लाडूमध्ये. कसा दिसतोय लाडू? छान दिसतोय ना? बघितल्याच क्षणी खावासा वाटतोय ना? हे बघा, आत्ता आपल्याला उद्याला अर्जंट द्यायचेत लाडू, त्यामुळे आत्ता मी करायला घेतलेत. माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझा गृहउद्योग आहे. हे बघा, आपण या लाडूमध्ये हळीव घातले, तीळ घातलेत, खसखस आहे. खूप छान लागतो बरं का हा लाडू. अशा प्रकारचा लाडू जर रोज आपण खाल्ला ना, आपली शरीराची प्रकृती अतिशय उत्तम राहते. आपल्या हाडांचं दुखणं वगैरे, रक्त पातळ होणे किंवा रक्त वाढवणे, रक्त शुद्ध करणे, हा लाडू खूप आपल्याला फायदेशीर आहे. किती छान दिसतोय बघा बरं लाडू, अगदी तुपातला आहे. आपल्याला अर्जंट उद्या ऑर्डर द्यायची आहे, त्यामुळे मी आता एवढ्या उशिरा करायला घेतलेत. हे लाडू गरमागरम बांधावे लागतात बरं का, जेवढे थंड होतील तेवढे हा लाडू वळत नाही.
आपल्याला रोजच्या रोज डिंक लाडूची चकलीची ऑर्डर असतेच असते. किती मस्त दिसतोय बघा लाडू हा, पूर्ण तुपातला आहे. हे बघा, मस्त दिसतोय लाडू अगदी. भरपूर ड्रायफ्रूट घातलेले लाडू असतात आपल्याकडे. आपले लाडू 700 रुपये किलो आहेत. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पाठवतो. हे बघा, हे बघा, खूप छान दिसतोय बरं का लाडू हा. जेवढा दिसायला छान आहे तेवढाच तो खायलाही अप्रतिम आहे बरं का. एक लाडू खाल्ला तर आपल्याला भरपूर याच्यापासून शक्ती मिळते. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एका गृहिणीचा गृहउद्योग आहे हा. आज सकाळपासून जवळजवळ 3 ते 3.5 किलो चकली बनवली. 1-1.5 किलो तर डिंकाचे लाडू बनवायचे. चिवडा सकाळी पहाटे पहाटे उठून बनवला पाहिजे. जवळजवळ चिवड्याची 3 किलोची ऑर्डर आहे. खूप छान, खूप टेस्टी असतो हा लाडू.
माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.